नमस्कार मित्रांनो, आपण सर्वच साने गुरुजींना ओळखतो. नव्हे तर साने गुरुजीची ती त्यागमय मूर्ती, तो त्यागमय मूर्तीचा फोटो आपल्या डोक्यामध्ये अगदी फिट बसलेला आहे. श्यामची आई, श्यामची आई तर घरापर्यंत पोहोचलेली आहे. घरापर्यंतच पोहोचली नाही तर श्यामच्या आईच्या कित्येक प्रसंगांनी या समाजाला कधी रडवलं आहे, खूप रडवलं आहे, तर कधी हसवलं आहे. कधी एवढे संस्कार केले, त्या संस्कारातून महाराष्ट्र घडला आहे, माणसं घडली आहेत. मित्रांनो, माणसं जे घडतात ते संस्कारातून घडतात. पाहूया साने गुरुजींचीच एक कथा. साने गुरुजी हे छोटे होते, खरं म्हणजे श्याम होते ते. छोटा श्याम आंघोळीला जातो आहे, आंघोळ करतो आहे. आणि श्यामच्या घरचं नाणीघर कसं होतं तर अगदी ते उघड्यावरच होतं. मित्रांनो, श्यामच्या गुरुजींचा तो बालपणीचा काळ बघा, कितीतरी वर्ष उलटलेली आहे. ते नाणीघर असं उघड्यावर होतं, खाली मातीच माती होती. त्या गोट्यांवर पाय ठेवून बसून आपला लहानसा श्याम आंघोळ करायचा. श्यामने आंघोळ केली, ओलं सर्व अंग ते आता मातीवर कसे ठेवणार? मग आईला बोलावलं, श्यामने आईला बोलावलं आणि म्हटलं की आई, माझे पाय ओले झालेले आहे, जर मी या मातीवर माझे पाय ठेवले तर माझ्या पायाला माती लागेल बरं का, आणि माझे पाय घाण होऊन जाईल. तू तुझा पदर खाली ठेव, त्या पदरावर मी पाय ठेवेल. आई आई आहे मित्रांनो, ते आई मुलासाठी काहीही करते. आणि म्हणून आईने आपल्या मुलाचे पाय घाण होऊ नये, त्याच्या पायाला माती लागू नये म्हणून खाली पदर पसरला आणि त्या पदरावर श्यामने पाय ठेवला. श्यामने पाय जसा ठेवला तसंच आई म्हणाली, श्याम, तू पायाला माती लागू नयेस, पायाला घाण लागू नये म्हणून जपतोस ना, तसाच बेटा मनाला घाण लागू नये म्हणून जप बरं का. बघा मित्रांनो, पायाला माती लागू नये म्हणून आपण जपतो, अंगाला माती लागू नये म्हणून आपण जपतो. जर समजा लागलीच अंगाला माती, घाण लागलीच, तर आपण कोणत्या तरी वेगवेगळ्या साबणांनी आपण ते धुवून करतो, सुचिरभूत होतो. मनाचं काय? खरं म्हणजे बाह्यांगापेक्षा आपलं अंतरंगच असतं. बाह्यांग किती सुंदर आहे त्याला फारसं महत्व नाही, तर अंतरंग किती स्वच्छ, निर्मळ, पवित्र, मंगल आहे त्यालाच फार महत्व असतं. आणि हे अंतरंग कशावर अवलंबून असतं तर मनावर असतं. आणि म्हणून मन हे संस्कारशील असलं पाहिजे, मन हे स्वच्छ असलं पाहिजे, निर्मळ असलं पाहिजे, पवित्र असलं पाहिजे, मनामध्ये मांगल्य असलं पाहिजे. आणि म्हणून हे कसं येईल तर मग ते संस्काराने येईल. म्हणून मित्रांनो, आपल्या मनावर संस्कार होणं महत्वाचं आहे. हे संस्कार कोण करतात तर आपले आईबाबा करतात, आपले गुरुजन करतात, आपला अवतीभोवतीचा परिसर करतो. आणि म्हणून महत्व याला राहतं की आपण कोणत्या परिसरात आहे, आपले मित्रमंडळी कोण आहे, काय वाचतो, काय खातो, काय पाहतो, कसं बघतो, हे सर्व आहे. मित्रांनो, आपण समाजामध्ये जगत असताना समाजातून काय काय घेतो, कसं कसं घेतो, यावरून आपलं व्यक्तिमत्व बनत असतं. आपण पुढील भविष्यामध्ये जे काही बनतो, जसं काही बनतो, ते सगळं बनणं आपल्या बालपणीच्या संस्कारावर असतं. आणि म्हणून सबंध माता बहिणींना माझी विनंती आहे, सबंध भावांना माझी विनंती आहे की मुलांवर बालपणीच चांगले संस्कार करा, कारण हेच बालपणीचं संस्कार उभं आयुष्यभर त्याला पुरतंय आणि त्याचं व्यक्तिमत्व बनतंय. मित्रांनो, लहानपणी जर मुलांना चांगलं त्यांचं भरणपोषण केलंय, खाऊ घातलं, तर ते गुबगुबीत होतं, अपंग होत नाही. आणि लहानपणीच जर ते मूल अपंग राहिलं तर त्याचं अपंगत्व पूर्ण आयुष्यभर टिकतं. त्याचं मन जर संस्कारित केलं नाही तर असंस्कृत मन उभं आयुष्यभर लोकांना छेडत जाईल, मारत जाईल, तोडत जाईल. म्हणून लहानपणीच त्याचं मनाचं उदरभरण करा, विविध गोष्टी सांगा, त्याच्यावर संस्कार करा. माणसाची ओळख हे त्याच्या संस्कारावरूनच होते. मित्रांनो, एवढं महत्त्व आहे आपल्या संस्कारावर. थोडं पाहूया त्याच्याकडे वेगळ्या नजरेने.